नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मगच्या पुढील भागात आता आपल्याला बघायला मिळणार आहे की तन्वीने बघितलेलं असतं की सायली कोणाला तरी वरती घेऊन जाते आणि मग तिला कळतं की ही तीच मुलगी आहे जिने साक्षीच्या बाजूने साक्ष दिली होती. आता त्यावरती सायली खाली येते आणि पटकन विचारते, अगं तन्वी, तू इथे इतक्या सकाळी सकाळी? आता तन्वीला काय बोलावं कळत नाही. मग ती पटकन लगेच विषय बदलते आणि म्हणते, अगं ती आपली मैत्रीण आली आहे ना आश्रमातली, तिलाच भेटायला आली आहे. कोण आहे ती मलाही बघू दे आणि मलाही तिला भेटायचं आहे. खूप दिवस झाले ना आश्रमातलं कोणी भेटलेलं नाही आहे. त्यावरती आता तन्वी असं बोलल्यावरती अर्जुनला आणि सायलीला हे समजत नाही की ही नक्की इथे कशी काय आली आणि हिला शिवानी जाधवबद्दल कसं कळलं आहे. तर आता सायली अर्जुनकडे बघते आणि अर्जुन हे सायलीकडे बघतो आणि मग त्यावरती अर्जुन बोलतो की हिचा नक्की काय हेतू आहे तेच कळत नाही. तेव्हा आता कल्पना लगेच बोलते की अगं ती आश्रमातली तुमची मैत्रीण आहे ना श्वेता, तीच आली आहे, तूही ओळखत असेल ना तिला. त्यावरती आता लगेच इथे तन्वी म्हणते, श्वेता? श्वेता नावाची तर कोणी मुलगीच नव्हती आश्रमामध्ये. आता तन्वी असं बोलल्यावरती अर्जुन काय करेल आणि याला कसं सामोरं जाईल हे सगळं बघण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे स्वराज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.